यड्राव येथे कर्नाटकातून रासायनिक सांडपाण्याचा उपद्रव, ग्रामस्थ संतप्त. यड्राव कोंडिग्रे रस्त्यावर असणाऱ्या ओढ्यात कर्नाटकातील मानकापूर येथील एका कारखान्यातील रासायनिक सांडपाणी मोठ्या प्रमाणात सोडलं जात आहे. हे पाणी रात्रंदिवस ओढ्यात सोडलं जात असून त्यामुळे शेजारच्या विहिरी, बोरवेलचं पाणी दूषित झालं आहे. शिवाय हे सोडण्यात येणाऱ्या पाण्याला मोठा दुर्गंधीयुक्त वास आणि फेसाळ पाणी सोडलं जात असल्याने यड्रावमधील शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे.
गुरुवारी सकाळी माजी ग्रामपंचायत सदस्य महावीर पाटील यांनी सांडपाणी टाकणाऱ्या एका टँकरला अडवले. ट्रक चालकाला विचारणा केली असता त्याने एका भाजप नेत्याचे नाव घेतल्याने या प्रकारामागे राजकीय वरदहस्त असल्याचा संशय ग्रामस्थांमध्ये व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे परिसरात संभ्रमाचे वातावरण निर्माण झालं आहे. ओढ्यात बाहेरून आणलेले पाणी टाकलं जात असल्याने हे नेमके कोठून आणले जात आहे याचा शोध घेणं आवश्यक झालं आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आधीच यड्राव औद्योगिक वसाहतीतील सांडपाण्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. पिकाचे उत्पादन घटलं असून जमीन नापीक होत चालली आहे. अशात कर्नाटकातून आणखीन रासायनिक सांडपाणी टाकलं जात असल्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट होत आहे. या सर्व प्रकाराला कोणाचा आशीर्वाद आहे हे प्रशासनाने शोधावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. ओढ्यात सोडले जाणारे सांडपाणी तात्काळ थांबवावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकरी व ग्रामस्थांनी दिला आहे. पर्यावरण विभाग व स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.